नमस्कार मंडळी, कशा आस? मजेत असना? असेच मजेत राहा. पुन्हा एकदा तुमचं स्वागत असा आपल्या हक्काच्या Kokan Ek Swarg यूट्यूब चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमच्या त्रिंबक गावात असलेल्या त्रिंबक बगाडवाडी येथील श्रीदेव महापुरुष देवळात आज सप्तो, हरिनाम सप्तो. तर मित्रांनो, आज सप्तमी तो तुमका आता माझ्या एका व्हिडिओद्वारे तुमका दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर माझं ह्यो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि सप्तो कसं होणार आहे तो तुमका आता मी दाखवणार आहे आणि तो सप्तो तुम्ही आता माझ्या व्हिडिओद्वारे पूर्ण बघा. आणि जर माझा व्हिडिओ तुमका आवडला तर माझ्या व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, आपण आता जाऊया आमच्या त्रिंबक गावात असलेल्या श्रीदेव महापुरुषच्या देवळात त्रिंबक बगाडवाडी येथील. तर चला जाऊया. धन्यवाद. चला तर मंडळी, फायनली आता आपण इलो आमच्या त्रिंबक बगाडवाडी येथील. हे बघा, ह्यो मेन गेट असा. ह्यो आमचो त्रिंबक म्हणजे देऊळवाडीकडे रोड जाता. हे बघा, ह्यो मेन गेट हा. हे बघा. तर आता आपण गेटच्या आतमध्ये हो, म्हणजे जो देवळाचा भाग आहे ना त्याच्या आतमध्ये हो. तो हे बघा, आपण या देवळाच्या आतमध्ये हय जेवण केलेलं आहे. आता हय जेवण करतो ते, म्हणजे सप्त्याच्या दिवशी हय जेवण असतं. बघा, फटाके बिटाके होत हय. हे बघा, ते टोपत हय जेवण बिवण असतं, जेवणाची विविध सुविधा असतात ज्या सप्तो असतात तेव्हा. हे बघा. तर मंडळी, आता आपण देवळात आहो, देवळाच्या आतमध्ये एंटर केलं. हे बघा, तुम्ही बघू शकता असं आपण देवळात होते. हे बघा, मस्तपैकी स्पीकर बिकरची सुविधा असा. हे बघा, आता आपण देवळात आहो. तर बघा, भजन बसला होय आमच्या छोट्या बुवांचा. हे बघा, सगळे त्याचे व्हिडिओ काढतात. असा त्याचा म्हणजे त्याचा रियांश त्रिंबककर असा त्याचं नाव असा त्या बारक्या पोरग्याचा. ह्यो बघा, ह्यो गाणं म्हणता ना, ह्यो भजन म्हणता तो, त्याचं नाव रियांश त्रिंबककर हा. रियांश रियांश त्रिंबककर असा त्याचं नाव असा. हे बघा, हे आमचा त्रिंबक बगाडवाडी येथील श्रीदेव महापुरुषचा देऊळ आहे. आतमधसून व्ह्यू त्याचा असो असा बघा. तर ह्यो पाठचो व्ह्यू हा. हे बघा, या पाठचो भाग असा. हे बघा, स्पीकर बी करत होय. देवळाच्या पाठीमागचो भाग आहे ह्यो, तुम्ही बघू शकतास. ह्यो बघा, हो देवळाच्या पाठीमागचो भाग हा.
अतिशय सुंदर अशी स्पीकर सुविधा असा होय. हे बघा तुम्ही बघू शकता स्पीकरचा. हे बघा काकांचा स्पीकर आहे, हे बघा. तर मित्रांनो आता आपण फायनली घराक जाऊया. आता मी घराक जातोय, अर्ध्या वाटेत इलोय. तर मंडळी आता आपण डायरेक्ट रात्री जाऊया देवळात. आता पण आपण मी आता तुमका अर्धे व्हिडिओ हे रात्री दाखवतोय, कारण रात्री खूप मजा असतं, लाइटिंग बिटिंग असतात होय. तर आता मी तुमका अर्धे व्हिडिओ रात्री दाखवतोय. तर चला आपण आता मित्रांनो रात्री भेटूया. तर चला आता आपण जाऊया घराक, मस्तपैकी जेवूया बेवूया, कारण दुसऱ्या दिवशी तकडे त्या देवळात जेवण सुद्धा असतं, समजलंच मित्रांनो. कारण आता आपण आता घराक जाऊया आणि रात्री भेटूया. तर चला आपण जाऊया आता घराक. तर मंडळी आता फायनली सात वाजले होत आणि आता आपण हो देवळाकडे रात्रीचे हो. हे बघा लाइटिंग बिटिंग तुम्ही बघू शकतास. रात्री आता आपण इलो होय. हे बघा ह्यो मेन गेट हा.
जय तुझा नाद जगिया घुमला, मेळा जमलाय, हा मेळा जमलाय हरिभजनी. सारे झाले गोळा, पंढरी जमलाय संतांचा मेळा, संत सारे झाले गोळा. चंद्रभागेच्या वाळवंटी देव कीर्तनी बसविला. चंद्रभागे
तर हय दुकान सुद्धा लागला, स्वामी समर्थ मंचुरियन आणि चायनीज भेळ. हे बघा बघू शकतास, सूप बी बाय भेटता. हे बघा दादा आम्ही बनवूक सांगलो दोन प्लेट हो, तो आता बनवून देता आमका. हे बघा दादा बनवतात होय.
सन्माननीय बाळा
हे बघा आम्ही दोन प्लेट घेतलो. हे बघा एक एका प्लेट मध्ये आठ पीस होत.
विव्हल झाले अंतःकरणी, घरधंदा मी विसरून गे सावरिया.
सावरिया कशी वाजविली मुरली. मुरली निहे केवळ बाण, तिने हरिला माझा प्राण. केला संसार वेणू हृदयी संचारली, सावरिया कशी वाजविली मुरली. एका जनार्दनी म्हणे पतित पावन परमानंदा. ज्ञानेश्वरा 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हरिमना पुंडलीक वरदा.
तर मंडळी, हे बघा, हय चाय बनवतात हे काका. हे काका आपलेच होत, ते चाय बनवतात ते सुर्वे काका होत. त्यांच्या बाजूकत ते मडवळ काका आणि आमचे गोसावी काका, ही सगळी आपलीच माणसं आहोत. हे बघा, आणि हे सगळे माझे मित्रमंडळी. तो बघा, तो अं, हिरवो कुर्तो घाललेला तो बुवा असा तो रियांश त्रिंबककर.
लाईव्ह काय?
हा.
लाईव्ह काय?
छे.
युट्यूबला चाय बनवतो.
तर मंडळी, कसं वाटलं व्हिडिओ? आशा करते व्हिडिओ आवडलो असात तुमका. जर माझा व्हिडिओ आवडलो तर माझे व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आमच्या न- Kokan Ek Swarg या यूट्यूब चॅनलच्या दुसऱ्या व्लॉगमध्ये. तर सर, जय महाराष्ट्र. चला, बाय.